नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस राहुल सांगळे आज आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो.
नमस्कार.
मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी मित्रांपर्यंत ही माहिती पोहोचवणार आहोत. हे झाड बघा तुम्ही, त्या झाडाची ग्रोथ वगैरे एकदम एक म्हणजे ॲक्युरेट जर सांगायचं ठरलं तर पंचवीस तारखेची लागवण आहे लागण आहे आणि पंचवीस तारखेची लागण, आजची तारीख आहे बघा एकोणतीस, त्यात म्हणजे बरोबर चौतीस पस्तीस दिवसाच्या मानानं झाडाची वाढ, फुटवा वगैरे खूप एक्सलंट आहे. झाड तुम्ही बघू शकता, स्टंप वगैरे किती छान आहे, सेटिंग वगैरे पण छान प्रकारे होत चालली आहे. आता इथं प्रत्यक्ष शेतकरी बांधवांकडून आपण जाणून घेऊयात की त्यांची ट्रीटमेंट काय काय चालू होती आणि त्यांनी आपल्या वाल्याग्रो कंपनीचे कोणकोणते प्रोडक्ट वापरले आणि त्यांना कशा प्रकारचे रिझल्ट आलेले. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्कार. रवींद्र बबन घायतडकर, राहणार रवंदे, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
बरं बरं. वाल्याग्रो कंपनीचे प्रोडक्ट तुम्ही कधीपासून वापरताय?
प्लॉट लावल्यापासून दहाव्या दिवसापासून आम्ही तुमचे प्रॉडक्ट चालू केलेले आहे.
प्रोडक्ट चालू केले. पहिले ड्रिचिंग काय केले आपण?
पहिले रेडी फॉर्म आणि वीस वीस मास्टर हे ड्रिचिंग केले.
ओके. त्यानंतर तुम्हाला झाडाच्या म्हणजे बरेच जण म्हणतात की आमचे झाडं मरताय, गळी पडताय, किंवा त्या संदर्भात तुमच्या प्लॉटचा अनुभव काय आला तुम्हाला?
हम्म, हम्म. तर मी मागल्या वर्षी वापरलेलं नव्हतं, पण मागच्या वर्षी पण माझा डम्पिंगचा प्रॉब्लेम खूप होता. पण ह्या वर्षी वापरल्यानंतर आहे ना, मला अजिबात आज म्हणजे वाटलंच नाही का मला एक झाड सोड सांडलेले नाही, काहीच डम्पिंग नाही, मुळीवा एकदम चांगला आणि फुटवा पण चांगला झाला.
बर, म्हणजे कुठल्याही प्रकारची डम्पिंग झालेली नाही. बरं बरं. फुटवा, पेऱ्यातले अंतर वगैरे कसं जास्त वाटलं नाही तुम्हाला?
म्हणजे मरा काहीच नाही, काही एकदम स- एक समान राहिलेलं आहे.
त्यानंतर दुसरं खत काय वापरलं तुम्ही?
त्याच्यानंतर आम्ही वरून स्प्रेसाठी ना आपलं एम सी एक्स्ट्रा आणि दहा चोपन्न दहाची एक ग्रेड घेतली यावर पाचशे ग्रॅम.
हां हां, दहा चोपन्न दहा वापरला. बरं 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 बरं. एम सी एक्स्ट्रा वापरल्यानंतर तुम्हाला पेऱ्यामधील काही असा विशेष बदल वाटला का?
लगेच बदल वाटला, पेरे एकदम छोटे दिसले लगेच.
पेरे एकदम छोटे राहिले आणि फुलकळीची संख्या कशी वाटली तुम्हाला?
हां, एकदम म्हणजे एकदम म्हणजे जास्त निघले लगेच, जास्त निघले.
जास्त निघले. आता मित्रांनो हा बघा तुम्ही प्लॉट, इथं मस्त फुलकळी चमकताय. बऱ्याच जणांचे तीस पस्तीस दिवसाच्या मानानं प्लॉट अजून पाहिजे तसे डेव्हलप नाही आहे आणि हा प्लॉट एकदम सुंदररित्या डेव्हलप झालेला आहे. याला आपला एम सी एक्स्ट्राचा देखील स्प्रे गेलेला आहे. त्याच्या पुढे कॅलबिट सी आणि एम सी सेट याचा देखील स्प्रे गेलेला आहे.
एम सी सेट
तर शेतकरी बांधवांनी आल्याबरोबर मला सांगितलं की प्लॉट एक्सलंट आहे, आता आपल्याला फक्त सेटिंगवरती जास्तीत जास्त भर द्यायची.
खालून खालून विवाह पण दिलेले आपण.
प्लॉट खूप एक्सलंट आहे. त्यांनी सर्व वाल्याग्रो कंपनीचे प्रोडक्ट वापरले, त्यांचा अनुभव देखील शेअर केला. मित्रांनो, आपला देखील प्लॉट असा सुंदररित्या बनू शकतो, त्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. मी तुम्हाला माझा कॉन्टॅक्ट नंबर तिथं देऊन देतो. धन्यवाद मित्रांनो.